ताई, हो ताई.
ह्याला तर काही सण नाही, वार नाही, कोणत्या दिवशी उठलं की येते पैसे मागायला. शिवम,
काय ग मम्मी?
जाताना सांग घरी नाही म्हणून मम्मी.
हा बर, बोला काय झालं?
काय रे, मम्मी कुठं आहे तुझी?
मम्मी नाही काका, मम्मी दिवाळीला गावाला गेली.
असं काय, चार हप्ते झालं तुझी मम्मी हप्ते भरली नाही. आल्यावरती मम्मीला म्हणा हप्ते भरून घे म्हणा.
बरं बरं काका, आल्यावर सांगतो मी.
बरं बरं बरं. दिवाळीचा ऑफर, शंभरला चार साड्या, शंभरला चार साड्या,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
शंभरला चार साड्या, शंभरला चार साड्या. साड्याचं नाव ऐकलं कसं आल्या बाहेर, ते काय सांगू नका आता मला. हप्ता भरून घ्या आधी, चार हप्ते झालं हप्ते भरले नाही.